ज्या काँग्रेसने ऐंशीव्यांदा घटना बदलली, ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भंडाऱ्यातून तिकीट देऊन पाडले, त्या काँग्रेसच्या प्रचाराला देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही. आम्ही यावेळी चारशे पार घोषणा करीत आहोत, कारण देशाला विकसित करायचंय. देशातील सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्यासाठी चारशे पारचा आकडा पूर्ण करायचा आहे. तर ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी तिकीट मिळाल्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघात वेगळाच उत्साह अनुभवायला मिळतोय. मोदींसमवेत दमदार खासदार सोबत असेल तर कोकणातील विकासाची गंगा वाढेल, ज्यामुळे एक मजबूत सरकार केंद्रामध्ये स्थापन होईल. देशात मोदी साहेबांवर काम करणारा खासदार हवा. मोदींनी दहा वर्षात केलेली कामं आणि भविष्यात काय करायचं आहे हे या निवडणुकीदरम्यान जनतेपर्यंत पोहोचवत आहोत. भ्रष्टाचार विरहित दहा वर्षे असा स्वच्छ सरकार असून हेच सरकार आम्ही पुढील पाच वर्षात देऊ असा विश्वास ज्यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांनी आज महायुतीच्या बैठकीत व्यक्त केला.
काँग्रेसने ज्या काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदलली, ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट देऊन पाडलं, त्या काँग्रेसच्या प्रचाराला या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही. आम्ही चारशे पार ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं आहे. देशाला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसला शंभर वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्थानावर पोहोचत, त्यामध्ये गरीब, दलित, वंचित सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी चारशे पारचा आकडा आम्हाला पूर्ण करायचा. चला, काय विचार विचारा. माननीय नारायण राणे साहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला, कारण एक मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणे साहेबांसारखा एक दमदार खासदार जर इथून त्यांच्या सोबत असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विकासाची गंगा गतीने वाहेल.
विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा जर आपला खासदार असेल, जसं दंडवते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आली, अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये येतील असा मला विश्वास आहे.
राष्ट्र कोणते मुद्दे घेऊन जात आहे जनतेसमोर?
हा मला वाटतं मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय कामं करणार आहोत, ती गरिबांसाठीची आहेत, शेतकऱ्यांसाठीची आहेत, युवकांसाठी, महिलांसाठी आहेत, देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत, स्पेसमध्ये अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत. मला वाटतं भ्रष्टाचार विरहित दहा वर्ष सरकारमध्ये राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या पाच वर्षात त्याच पद्धतीचं सरकार आम्ही देऊ हा विश्वास आम्ही जनतेला देतो.